डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मिथ्या समर्थन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एखाद्या व्यक्तीनं किंवा राजकीय पक्षानं आपली भूमिका बदलली की त्या भूमिकेचं प्रतिपादन त्याच्याकडं असतं. अर्थात ते बरोबरच असतं असं नाही, बहुतेक वेळा ते खोटं आणि मिथ्या असतं. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मिथ्या समर्थन. जिकडे बघावे तिकडे राजकीय उड्याच उड्या आहेत. जिकडे बघावे तिकडे राजकीय उड्याच उड्या आहेत. वास्तव नाकारून ते सांगतात ह्या तर निव्वळच पुड्या आहेत. वास्तव नाकारून ते सांगतात ह्या तर निव्वळ पुड्या आहेत, या तर निव्वळ पुड्या आहेत. बातम्या किंवा अफवा. पुड्या म्हणजे बातम्या किंवा अफवा. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जिकडे बघावे तिकडे राजकीय उड्याच उड्या आहेत. जिकडे बघावे तिकडे राजकीय उड्याच उड्या आहेत. वास्तव नाकारून ते सांगतात ह्या तर निव्वळच पुड्या आहेत. वास्तव नाकारून ते सांगतात ह्या तर निव्वळच पुड्या आहेत, ह्या तर निव्वळच पुड्या आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्याला जी पाहिजे ती आपल्या सोयीची भूमिका घेते आहे. ज्याला जी पाहिजे ती आपल्या सोयीची भूमिका घेते आहे. पक्षांतर आणि भूमिकांतर यांचे तर अगदी घट्ट असे नाते आहे. पक्षांतर आणि भूमिकांतर यांचे तर अगदी घट्ट असे नाते आहे, घट्ट असे नाते आहे. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्याला जी पाहिजे ती आपल्या सोयीची भूमिका घेते आहे. ज्याला जी पाहिजे ती आपल्या सोयीची भूमिका घेते आहे. पक्षांतर आणि भूमिकांतर यांचे तर अगदीच घट्ट असे नाते आहे. पक्षांतर आणि भूमिकांतर यांची तर अगदी घट्ट असे नाते आहे. यांचे तर अगदी घट्ट असे नाते आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाच्याही राजकीय भूमिकांतरात, कुणाच्याही राजकीय भूमिकांतरात सांगा फारसा कुठे दुरावा आहे. कुणाच्याही राजकीय भूमिकांतरात सांगा फारसा कुठे दुरावा आहे. आपल्या बदललेल्या भूमिकांना दुसऱ्यांच्या बदललेल्या भूमिकांचा पुरावा आहे. आपल्या बदललेल्या भूमिकांना दुसऱ्यांच्या भूमिकांचा पुरावा आहे. दुसऱ्यांच्या भूमिकांचा पुरावा आहे. त्यांनी पक्षांतर केलं तर मी केलं तर काय बिघडलं, अशा प्रकारचं मिथ्या प्रतिपादन आज होताना आपल्याला दिसतं आहे. यावरतीच बोट ठेवणारं सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. कुणाच्याही राजकीय भूमिकांतरात सांगा कुठे फारसा दुरावा आहे. कुणाच्याही राजकीय भूमिकांतरात सांगा फारसा कुठे दुरावा आहे. आपल्या बदललेल्या भूमिकांना दुसऱ्यांच्या भूमिकाचा पुरावा आहे. आपल्या बदललेल्या भूमिकांना दुसऱ्यांच्या भूमिकांचा पुरावा आहे. दुसऱ्यांच्या भूमिकांचा पुरावा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मिथ्या समर्थन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.